आणि फ्रीजमधून बघा रात्री हदग्याचे फुलं नीट केलेली, तर आपल्या जास्वंदीच्या फुलासारख्या असतात, फक्त त्यातल्या काड्या काड्या काढायच्या आणि अशा पाकळ्या घ्यायच्या. अशा पद्धतीनं मी घेऊन परत फ्रीजमध्ये ठेवले. हाय असं छान असे फुलं राहिलेत. बारीक कट करायचं, जसं कोबीची भाजी करतो सेम त्याच पद्धतीची ही चव पण लागते भाजी. आणि त्यासाठी बघा तुरीची डाळ भिजत घातली आणि हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे हे मोठं मोठं बारीक करून घेणार. आणि ह्याला आता मी बारीक चिरून घेते. चला, सकाळची कामाची सुरुवात झाली एकदाची. नाही, आजीकडनं काढून घेते. आ सकाळ सकाळी दाताचा व्यायाम चालू आहे परुबाईचा. सगळ्यात एक नंबर नैसर्गिक दाताचा व्यायाम कोयत्याने काढायचं चालू आहे सकाळ सकाळी. नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुमच्याशी बोलते तर लकी पटकन उठला. तर लकीसाठी थोडं थोडी थंडी होती, थंडी पण गेली. भरपूर असं 2 दिवस झालं आभाळ येते आणि भरपूर असं गरम होतं आहे. तर लकीला छान सईनं असं गादी करून दिले, जेणेकरून आता थंडी सुटणार. आणि थंडीमध्ये लकीला थंडी वाजू नये म्हणून जे आपलं पोतं असतं ना, गावठी पोतं, ते पोतं आणि त्याच्यामध्ये एक दुपटं असं मस्तपैकी त्याला गादी करून दिले. आणि कळ्याची भाजी म्हणजे काय, कळ्याची भाजी म्हणजे काय असं बरेच कमेंट येत होते. जे आपली बुंदी असते ना पाडलेली, ती तुम्हाला दाखवते. चला लकीची गादी दाखवते आधी. ताईनं असं गादी करून दिले लकीला. तर आतमध्ये अशी एक दुपटा आहे, बसला का नाही एकदम असं त्याला मऊ वाटतं. आणि ह्या लकी खराब का होतं दाखवते, किती चॅप्टर आहे. आणि मी बऱ्याच दगड काढून टाकते आणि हा दगड आणते आणि दगड चाटत बसते, त्याच्यामुळं ह्याला जेवण म्हणजे पचत नाही असं करतो, एवढं आगाव आहे. आणि आम्ही येतो म्हणून पटकन हा दगडसुद्धा लपून ठेवते. सकाळचं वातावरण बघा असं आहे, दमट कसलं तरी कोंदट कोंदट वातावरण आहे, इतकं पण काही छान नाही, एकदम कोंदट वातावरण. काय आपल्या तुरी वगैरे असतात ना, त्या तुरींना मात्र कीड लागायची शक्यता असते, पण आपली फवारणी झाली वेळेत बरंच झालं. तर बघा आपल्या दारासमोर पण आहे तुरी. तर आता सध्या पाऊस पाहिजे, पण पटकन पाऊस पण पडत नाही, कारण की ह्या तुरी आलेत बघा पाण्याला. आता जर पाऊस पडला तुरीला आणि ज्वारीला फायदा आहे. आणि असं जर धुके आणि असंच आभाळ जर येत राहिलं तर 100% त्यात आळ्या झाल्याशिवाय राहत नाहीत, म्हणजे अडकणी येते त्या तुरीमध्ये, किडके होतात तुरी. तर चला हदगा वगैरे पूर्ण मी चिरून ठेवले, स्वयंपाकाची तयारी करायची आहे. जे आपली कळी पाडताना कळी असते ती कळी ठेवली मी स्टोअर करून, गरम गरम ठेवलेली, असं चिटकलंय पण निघतंय, काही हरकत नाही. तर ही कळी आणि त्यासाठी लागणारा कांदा, टमाटर, परत खोबरं, लसूण, आलं, तर इतकं सामान लागतंय, जास्तीचं का नाही. आणि आपलं सगळं मसाल्यातलं सामान. आणि हदगा आहे ना, जास्त मोठा पण नाही छोटा पण नाही, असं कापून घेतलंय, जास्त बारीक नाही करत. आणि हिरवी मिरची आणि लसूण आणि शेंगदाणा हदग्यासाठी मी बारीक करून घेतले. आणि इकडे ठेवले कढई, पाहिजे तेवढं तेल, कढीपत्ता, कांदा, टमॅटो. तर दोघा तिघांपुरतंच भाजी बनवायची आज पौर्णिमा आणि जास्त पौर्णिमा. छान असं फ्राय करून घ्यायचं. त्याच्यामध्ये लसूण, खोबरं, आल्याची पेस्ट. आता त्याच्यामध्ये जाणार एक चमचा गरम मसाला, आपलं घरचं काळा तिखट, परत धनं पावडर आणि थोडीशी हळद तर घालून घेते. हे बघा, सगळे मसाले आपलं घातले मी. आणि कट येण्यासाठी थोडंसं पाणी उकळून द्यायचं. पाणी घातलं का असं मसाल्याला ना तेल सुटतं. मला एवढंच करायचं आहे रस्सा भाजी बस. तर ह्याच्यामध्ये मीठ, थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकणार. मीठ टाकलं ह्याच्यामध्ये आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट. तर तुम्ही घाला अगर न घाला, ऑप्शन आहे. आणि जेव्हा ही रस्सा भाजी उकळेल त्यावेळेस मात्र आपलं ह्या कळ्या घालायच्या ह्याच्यामध्ये. हे बघा, आपली कळ्याचा रस्सा छान असं तरी पण आले आणि उकळते सुद्धा. आणि ह्याच्यामध्ये आता घालायच्या कळ्या आणि लगेच मी गॅस बंद करते. हे बघा, बंद केला गॅस आणि बघू शकता एक नंबर अशी कळ्याचा रस्सा झाला. आहा, हे बघा, एक नंबर लागतो. तर अशा पद्धतीने मी बनवते कळ्याचा रस्सा, तर खूप टेस्टी लागतं, खूप म्हणजे खूप. अशा पद्धतीने मी बनवते बघा कळ्याचा रस्सा. चला तर बाहेर मला हादग्याच्या फुलांचं जे काय तयारी केले ते सगळं न्यायचे, चपाती करायची, भात ठेवले बाहेर, आई बसले चुलीजवळ. तर तुम्हाला रस्सा रेसिपी दाखवायची होती, त्यामुळे म्हटलं चला. आणि झटकन होणारी ही रेसिपी आहे, उशीर काहीच लागत नाही. कधी कधी मला भाजीला नसेल तर विना काय करते, आपलं हे जे घरगुती झारं आहे ना, त्या झाराने जेव्हा मला वेळ असेल थोडं एक वाटी दोन वाटी पिठाचं आपलं कळ्या पाडून घेते. आधीमध्ये भाजीसाठी होऊन जातं आणि सगळे आवडून खातात आमच्या घरी. तर गॅस बंद केल्यानंतर किती छान त्याला कट आलं मी तुम्हाला दाखवते. आणि कशी झाली रस्सा भाजी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. फक्त कोथिंबीरची कमी आहे, शनिवारी आणली कोथिंबीर जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे असं काही हरकत नाही. गॅस बंद केल्यावर कट कसा आलाय, आपण काय जास्तीचं तेल पण नाही टाकलेलं होतं किंवा जास्तीचा मसाला पण नाही, आहेच मसाला. एक नंबर असा आपल्या कळ्याचा रस्सा भाजी झालेला आहे. आणि हे बघा कळ्या आतमध्ये असं दिसतात. थोडंसं काहीतरी नवीन. सेम मेथीची भाजी किंवा शेपूची भाजी बनवतो ना त्याच पद्धतीचं हिरव्या वाटणामध्ये एक नंबर असा हा हादगा होतो. आणि डाळ घातल्यामुळं चव मात्र जास्त वाढवते. हे बघा अशा पद्धतीनं हा हादग्या आणि पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. आणि दिसायला सेम आपलं पान कोबीसारखं दिसते ही भाजी. हे बघा मस्त तयार झाले.
3:30 तर चहा लवकरच ठेवले आणि सगळं आवरलं, भांडी, दुपारची झाडू. आणि असं उद्या सुट्टी आहे ना, तर घरात भरपूर असा कचरा असतो ना, असं ना का नाही? तर चहा ठेवले बघा आणि मी झाले तयार. तर चालले सांगोला. तर थोडी छाटछूट आपली खरेदी आहे, जसं की बघा लग्नाची खरेदी आहे, तर आहेर वगैरे आणायचे, तर ते आहेर चालले आणायला. आणि सकाळी जावं म्हटलं तर सकाळी ह्यांना शेतातली कामं, जसं की बघा सारं वाढायचं, बंद वाढायचं, परत आपल्या तुरीची पण कामं चालू आहेत थोडीशी, तर अशी बरेच कामं चालू आहेत. तर चला चहा पण आम्ही निघतो आता आणि सगळं पसारा लावून घेतो. आपल्या मान नदीला पण भरपूर असं पाणी आलंय. ह्या वर्षी पावसाळा खरंच खूप सुखाळा आहे, अजूनपर्यंत पाऊसच पडतंय. तर लग्नाला जायचं आहे ना, तर लग्नाला जायच्या अगोदर थोडी थोडी शॉपिंग चालले, जे माझ्याकडनं आहे ते घ्यायचं चालू आहे. जसं की थोडी थोडी शाळेची पण, जसं बघा रबर बँड वगैरे किती जरी आणलं चुकून मुलींच्या हातून तुटलं तर जाते, नाही तर हरलं तर जाते. आणि मला लग्नात जे वेअर करायचे छोट्या छोट्या मेकअपच्या गोष्टी, जास्ती काही नाही, प्लकर वगैरे अशाच घेतलेले, असं काही नाही. तर थोडंसं आपल्या पत्र्याला ना कलर घ्यायचा होता, जसं की बघा डाम वगैरे त्याला कलर द्यायचे. परत त्याचं तिथलं काम झालं. परत सांगोलच्या मार्केटमधले आले तर बऱ्यापैकी भाजीपाला घेतला. उद्या शनिवारचा बाजार आहे, पण म्हणलं उद्या काय बाजार घेता येणार नाही, कारण की उद्या मला जायचं आहे ना तर अक्कलकोटला. तर म्हटलं चला आज असंही सांगोला आले घ्यावं. आणि काटेरी अशी वांगी, छान देशी वांगी भेटले मला, अगदी भरून करता येईल असं. आणि भरूनच वांगी केली मी संध्याकाळी ताजी ताजी. बटाटे नव्हते घरात, बटाटे सुद्धा घेतले. आणि कोथिंबीर नव्हती घरात, कोथिंबीर घेतली, टमाटर घेतली, वांगं घेतली. तुमच्याशी शेअर करावं म्हटलं, संध्याकाळी आल्यानंतर शेअर करायचं झालंच नाही. जसं घरी पोचलो तसं न हलकीशा पावसाच्या सरी होत्या आणि बाहेर आपल्या थोड्याफार मिरच्या वाळत घातलेल्या, त्या मिरच्या आत घेणं चालू होतं. परीचं आपलं पैंजण तुटलं होतं, परीचं पैंजणसुद्धा तुटलेलं जोडून घेतलं. तर जोडायला बघा फक्त मला 20 रुपये असं खर्च आला. तर नवीनच पैंजण आहे, कसं काय तुटलं काय माहिती. म्हटलं आता लग्नाला जायचं आहे म्हटल्यानंतर पायात पैंजण पाहिजेच. तर मामांसाठी आहेर घ्यायचा होता, आहेर घेण्यासाठी आले दुकाने. तर खूप जुनं असं दुकान आहे जिथे माझे सासरे पहिल्यापासून यायचे, तर त्याच दुकानात आम्ही खूप दिवसांनी आले. तर घरी पण आपल्या पूजा अर्चा वगैरे असते, तर घरातलीच टोपी मी ह्यांच्या डोक्यावरती द्यायचे. तर ह्यांचं असं म्हणणं होते की घरी जेव्हा आपल्याला दिवाळी, पाडवा, भाऊबीज ह्या दिवशी जेव्हा लागते टोपी, त्या दिवसासाठी ह्यांनी टोपी छान अशी घेतली. तर टोपी मला खूप अशी आवडली. बरेच जण ती मऊवाली कापसासारखी टोपी घेतात, पण ह्यांना अशीच आवडते. तर ते दिखावपणा करण्यापेक्षा आपली साधी सुधी देशी टोपी <laughs> घालून बघितलं ह्यांनी कसं दिसतंय. दुकानवाला सुद्धा हसायला लागला तो.
तर तसंच आपली चालूच आहे मेन चौकात आणि निवडणुकीच्या प्रचाराची धामधूम आणि इतकी गर्दी, माणसं काय सांगू तुम्हाला, सगळीकडे माणसं आणि झेंडेच दिसतात. तर नुकतंच रुढारूढ झालेले आपल्या महाराजांचा तुम्हाला पुतळा दाखवतो बघा मस्त. तर आज जाऊन मी दर्शन सुद्धा घेऊन आलेलं आहे. किती मनमोहक असं मूर्ती आहे बघा, एक नंबर. इथनं हलूच नाही असं वाटतंय. आणि आमच्या सांगोल्याचं पूर्ण परिसर बघा असा आहे. आणि आम्ही दोघे चालू आहे बाईकवरती. परी लागली होती मागं, म्हटलं नकोच, पटपटपट कामं होतात, गल्ली बोळात शिरता येत नाही. मोठी गाडी आणली की छोट्या गाडीनं आपलं कुठेही पटकन निघून जाता येतं. चला निघूया. पटपट ग्रोसरी संपले तर ते पण म्हणलं लागलंच घेऊन जावावं, तर हे घेत आहेत. नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज ना कसंही अल्बम काढलंय तसंही अल्बम काढलंय, टप्प्याटप्प्यानं मी व्हिडिओ टाकेन कारण की खूप मोठा व्हिडिओ होतो आणि इथलं परत सगळं <laughs> दाखवायचं, तुमच्याशी शेअर करायचं. तर सई म्हणाली की आई आपण असंही व्हिडिओ म्हणजे काय म्हणते फोटो अल्बम काढलाय तर तो व्हिडिओ त्याच्यावरती बनव, जरी अलेगावला जरी गेलं तरी आपण सगळ्यांशी शेअर करूया. तर घ्यायला गेले बघा साखरपुड्याचे फोटो आले हातात, ढवळा जेवणाचे फोटो. तर सईने काय बघितलंच नाही. ती काय म्हणाली, जर मी पहिलाच जर व्हिडिओ करायच्या अगोदरच मी जर अल्बम जरी बघितली तर इंटरेस्ट निघून जाईल, त्यापेक्षा मी तुझ्याबरोबरच सकाळसारखं बघणार, जसं की लग्नाचे अल्बम दाखवले होते तसं आहे. चला तर वहिनीचे लग्नाचे सॉरी ढवळा जेवणाचे व्हिडिओसुद्धा बघू. आता लग्न झालं, आता डायरेक्ट ढवळा जेवणामध्ये जाऊया. हे बघा थोडंसं <laughs> कर्नाटक भागामध्ये येतं ना सोलापूर, तिथली चालीरीती. तर असं वरती फुलं वगैरे, म्हणजे ह्याला काय म्हणतात मला पण काय माहीत नाही, बाशिंगसारखं. आणि हार असतं बरं का आमच्याकडे, हार पण असतं. चला बघूया, करूया बघायला चला. आणि स्वरा आणि जर परी म्हटलं तर कुठे गेले सांग सकाळी?
स्वराच्या मामाच्या गावाला.
हां, आता हे व्हिडिओ तुम्हाला लेट येणार, समजून घ्या सगळ्यांनी बरं का. तर माझ्या ताई सगळे समजून घेतात, मला माहिती आहे. तर लग्नाच्या एक 6 महिने 7 महिन्यानंतरचं हे फोटो हे बघा वहिनी, बदल काय झाला नाही, आहे असंच आहेत सगळे. 6 महिन्यानंतर कुठे लगेच बदल होतो. तर ढवळजेवणामध्ये एकामेकाला ह्याला काय तर म्हणतात ग, हातात बांधतात, तर मला आठवत नाही. हार हार दांडा हां, हार दांडा आणि ह्या हातात फुलं घुमतात, मला पण त्याला माहीत नाही नाव काय. तर डोहाळ जेवणाचा फोटो. भाऊची थोडी तब्येत झाली. येथे आमचाच गोतावळा आहे, आमची भाऊकी आहे. अरे बापरे. <laughs> हे दोन जावाई लोक, हे काका मला माहीत नाहीत कोण आहेत. हे दोन जावाई, हे आहेत सईचे बाबा, हे काका, वैभव काका, हा तिचे दीदीचे मिस्टर आणि वहिनी, भाऊ. तर हे आमच्या शेजार पाजार सगळं म्हणजे आमचाच गोतावळा आहे. आणि गच्चीवरती जेवण ठेवलं होतं. हे सगळे आमच्या इकडचेच आहेत सगळे. जेवण जे जेवणारच बसलेत डायरेक्ट. जेव्हा जेवण पण तुम्हाला दाखवते. तर हे पण सगळे आमच्या इकडचेच आहेत. आता डोहाळ जेवण म्हटलं की सगळे आपल्या इकडचेच असणार. तर हे आम्ही बहिणी, हे आम्ही तिघी बहिणी. मी कशी दिसत होते ते मला सांगा बरं का. इथे आहे बघा मी किती लुकडी सुकडी बारीक. असं व्हायला आता मला किती दिवस लागेल का सई. हां, तर इथे मी आणि इथे सई आहे बघा अजून. तेव्हा परी काय नव्हती, त्यावेळेस परी पण माझ्या पोटात होती. मला वाटतं मी पण तेव्हा प्रेग्नंटच होते. आणि इथं आमची मैत्रीण अक्का आणि दीदी. तर आम्ही तिघी बहिणी बसलोय परत. परत हे सगळे आता ढवळजण म्हटले की जास्तीत जास्त आमच्या इकडचेच. तर टेरिसवरच सगळे फोटो आहेत. आणि इथं वहिनी त्यांच्या मैत्रिणीबरोबर बहिणीबरोबर जेवायला बसलेत. इकडं वहिनी चेंज करून बसलेत बघा का. तर हे सगळे आमच्या इकडचे सगळ्या जेवायला बसलेत. काही त्यांच्याकडचे लोक, काही आमच्याकडचे लोक जेवायला बसलेत. परत आमचा फोटो आला. परत मी जेवत होते, सई बसले माझ्यासोबत. त्यावेळेस थोडीशी बारीकच होते, तसंच पाहिजे होतं. आणि अण्णा, मामा, हा अक्काचा उदित, परत हे माझे मामा, हा वहिनीचा भाऊ, परत वहिनीचे वडील, दाजी वहिनीचे, तिकडच्या लोकांचा मानपान चालू आहे ढवळा जेवणामध्ये. आणि घरासमोरच त्यांनी पाहुण्याने अंगठी घातली बघा भाऊला ढवळा जेवणामध्ये. आपल्या दारासमोरच ढवळा जेवण झालेलं. त्यावेळेस असं हॉलमध्ये करायचं इतकं काय नव्हतं. जावाई सासरे. परत हे आमचं सगळे गोतावळे. आणि आमच्या गच्चीवरचा जो झोका आहे ना, तर एवढा हौसे दरवाजा लावून घेतलाय, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ क्लिअर दिसते की नाही माहीत नाही. बाहेर इतके मुलं खेळतात ना, खूप अशी दंगा आहे बाहेर, त्यामुळे सईनं दरवाजा लावून घेतला. मुलं गोट्या खेळतात गोट्या. तर आजकाल पिढीमध्ये <laughs> गोट्या कोण खेळत नाहीत, पण आणखीन थोडीशी म्हणजे परंपरा आहे म्हणायची गोट्या खेळायची. भरपूर असं पोरं गोट्या खेळतात, सांगितलं तर जाई नाहीत, खेळतात, खेळू द्या म्हटलं चला. तर तो झोका आहे ना आपल्या गच्चीवरचा, तर हा झोका किती हौस आहे बघा भाऊ, भाड्यानं आणण्यापेक्षा विकतच आणला वहिनीसाठी. जसं की बघा, ढवळा जेवण पण झालं आणि आता माझे मुलं खेळतात, त्याची मुलं खेळतात, म्हणजे बहिणीचे, आम्ही बसतो, सगळेच बसतो. कायमस्वरूपीच तो झुला आणला आणि ते गच्चीवरती असा आम्ही सजवून घेतलाय. चला फोटो बघू. हा वय, हा हा स्वयं आहे तो पण लहान तुझ्या वडच.
रिंगीत काकांच्या मांडीवर तर बसले, काकांच्या मांडीवर.
मामाच्या मांडीवर बसली. आता मामाला घाबरते. हे बघा, सईला जवळ घेऊन दाखवते. हे सई बसली मामाच्या मांडीवर आणि इकडे वहिनी आणि भाऊ. ढवळा जेवणाची साडी वहिनीची बघा, त्यांच्या त्यांच्या आवडीची त्यांनी आणलेली. परत हे आमचे शेजारचे वगैरे. अरे बापरे, सईचा सेपरेट फोटो आहे की, सई सेपरेट फोटो आहे की. ही सई आहे. सईत काय फरक आहे का?
पण मला पुन्हा आठवतच नाही.
तुला कसं आठवणार, तू 2.5-3 वर्षाची. हां, सई आता आणि तेव्हा सेम दिसते का हे मला सांगा. आणि इकडं अक्का आयरकर, म्हणजे वटीत फळं घालायची असतात, इकडे पण अक्काच. ठेव तिथं, तिथं ठेव. हा मामा दिसेल असं ठेव. आणि आपलं सौर ऊर्जा आहे ना, सौर ऊर्जेचं पण रिडिंग घ्यावं लागतं, साध्या मीटरचं पण रिडिंग घ्यावं लागतं. तर त्यामुळं इथं तुम्हाला मीटरच मीटर दिसतील. तर माझी हातीची दीदी, परत अक्का असं भरतोय ओटी. प्रत्येक जण एक एक जण असं ओटीत फळं घालतोय. इथं पण हातीची दीदी, भाऊ, परत आमचे शेजारचे वगैरे सगळे ओटी भरतात. तर ही माझी वहिनीबाईची आहे आत्या आणि ताई यांना बघा किती छान फ्रेश फोटो आलाय. परत आमचे नातेवाईक ओटीमध्ये फळं भरतायत. परत हे सगळे आमचे शेजारची चिल्लर पार्टी. बंद करा दरवाजा, जावा. तर रिडिंगवाला दादा आले होते ना, चला. आणि परत सगळे आमचे नातेवाईक आहेत ते. वहिनी वा मस्त. परत वहिनीचे बहीण वगैरे मला केवढं माहीत नाही. हे परत आमच्या इकडचे नातेवाईक गिफ्ट म्हणजे ओटीला साडी वगैरे, ब्लाऊज पीस काय असेल ते सगळं घालतायत त्यांच्या बहिणी, वहिनी, वहिनीच्या. आणि मला नाही माहीत त्यांच्याकडचे नातेवाईक आहे ते, वहिनीकडचे भाऊ, परत वहिनीचे भाऊ, त्यांचे दाजी, हे नातेवाईक. परत आम्ही तिघी बहिणी बघा. मी तुम्हाला म्हणले होत्या लग्नामध्ये <laughs> माझी बहीण डिलिव्हर झाली होती ना, 1.25 महिन्याचं बाळ, बहिणीच्या भावाच्या ढवळाजनामध्ये एवढा झालाय श्लोक. मला वाटतं 7 महिन्याचं बाळ बघा गुबगुबीत ससा झालाय. <laughs> हा स्वयं 7 महिन्याचं बाळ रडतंय, कम्फर्टेबल नाही, जन्मल्यापासून कार्यक्रमच आहे त्याच्या. <laughs> परत मी, अक्का, बाई सगळेच.
आणि इथं परत वहिनी भाऊचा फोटो, परत आमचे नातेवाईक आणि वहिनी, परत हे सगळे रिलेटिव्ह आहेत भाऊच्या. परवा ज्याच्या मी ढवळा जेवणाला गेलते तर हा दादा, त्यावेळी त्याचं लग्न बी नव्हतं. <laughs> ह्याच्या ढवळा जेवणाला मी गेलते आणि भाऊच्या ढवळा जेवणामध्ये ह्याला दाखवते. <laughs> आणि हे आमचे सगळे रिलेटिव्ह, वहिनीचे रिलेटिव्ह. बघितलं की सगळ्या माणसांची आठवण येते.
किती भारी.
अक्षलोक येत आहे बघ. <laughs> बोट चोका लागले. लग्नात 1.25 महिन्याचा होता. हा माझ्या बहिणीचा मुलगा, म्हणजे हातीच्या दिदीला दोन मुलं, हा स्वयं, हा श्लोक. तर सई आणि स्वयं एका वयाचे. परत ताई, अण्णा. आम्ही घरगुती फुलांनी सगळं डेकोरेशन केलेलं, बाहेरचं असं काहीच असं आणलेलं नव्हतं. सगळं खास सजवण्यासाठीच आम्ही सगळं म्हणजे असं फुलं वगैरे आणलेलं होतो आम्ही. परत हे सगळे असे नातेवाईकांना घेऊन वगैरे फोटो काढलेले, वहिनीचे आई बाबा, माझ्या वळसंगचे तीन मुली, माझ्या बहिणीचे मुलं विशाल, उदित, तेजू आणि माझ्या हातीच्या बहिणीचं फॅमिली. हे बघ, बोट चोकायचं बाळ काढलंय श्लोकला. परत वहिनीची बहीण, बर्फी पेढा काढायचा कार्यक्रम. हे बघा, काढायचं चालू आहे. तर आमच्या इकडचे सगळे शेजारचे रिलेटिव्ह वगैरे आहेत. भारी वाटते 8 वर्षापूर्वी जाऊन बघायला. ही अनेक सईबाई आली बघा. मामाचा गुच्छ घेऊन बसलेस काय? हा, तर परत आली सई, अण्णा, ताई, परत इवाई इवाई. परत हे गच्चीवरती सगळ्यांना वाढणं वगैरे, जेवणं चालू आहे. रात्रीची वेळ होती ना. वहिनीला चंद्रावर बसवून फोटो काढलाय. <laughs> हे एडिटिंग आहे, एडिटिंग, एडिटिंग हौसेला मोल नाही. आणि इथं आमचे आई बाबा, ह्यांचे आई बाबा, ह्या जोडीचे फोटो. परत फक्त ह्याच्यामध्ये अक्का नाही आहे. सांगोलकरचे फोटो म्हटलं तर चालेल. हातीत आणि आलेगाव सांगोल्यामध्येच येतं ना. तर हातीची दीदी, दाजी आणि आम्ही दोघं.
तर संपत आले फोटो, संपले. असे डवा जेवणाचे होते बघा फोटो.
बर्फी काढलेली का पेढा?
बर्फीच निघाली होती बाई बहुतेक. खरं असतंय बरं का, कधी कधी अंदाज चुकतंय, पण त्यावेळेस बर्फीच बहुतेक निघाली होती. मला पण एवढं काय माहीत नाही म्हणून स्वरा झाले. आणि स्वराचं नाव पण मीच ठेवले. हा.
बर्फी काढलेली पण दिसलेली.
दिसले का?
हा, ते म्हणून विचारलं.
एवढं लक्ष देऊन बघितले तू?
हा, मग. मामा आणि मामीच्या डबा जेवणाचे फोटो कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा.